नमस्कार, the G Champ show मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे.
The G Champ show मध्ये आज आपण भेटणार आहोत G Champ franchise मेंबरला. त्यांच्यासोबत चर्चा करून जाणून घेऊयात G Champ franchise घेतल्यानंतरचा त्यांचा अनुभव आणि त्यामागचा त्यांचा संघर्ष
आणि बरंच काही show मध्ये.
G Champ show मध्ये.
नमस्कार, माझं नाव मयुरी अतुल वाघ. मी Nashik आहे. G Champ कंपनीशी मी 1-1.5 वर्षांपासून जोडले गेलेली आहे. अबॅकस ही जी संकल्पना आहे ती मला खूप आवडली, कारण मुलांच्या बुद्धिमत्तेला त्याच्याने खूप चालना मिळाली आहे. त्याचे एक्सपिरियन्स मला भरपूर आलेले आहे. माझं सेंटर Nashikमध्ये आहे, नाशिक मेरी इथे. त्या सेंटरचे जे मला अनुभव आले स्टुडंट्सचे ते थोडेसे मी तुमच्याशी शेअर करते. माझ्याकडे एज ग्रुप 5th पासून 12 इयर पर्यंत आहेत स्टुडंट. तर त्याच्यातले जे आता सुरुवात झालेली आहे मुलांची 5 to 6 इयर्सच्या, त्या मुलांची जी कॅपेबिलिटी आहे अबॅकस यूज करण्याची किंवा समजून घेण्याची, ती 1-1.5 महिन्यात खूप ग्रो झाली. त्यांचे जे नंबर्स किंवा बीट्सचे जे आपण म्हणतो माहिती घेण्याची जी एक उत्सुकता होती ती हळूहळू वाढली. त्याच्याने ते पटपट शिकत गेले आणि त्यांनी छान कॅप्चर केलं सगळे आपले जे अबॅकसचे जे आहेत फॉर्म्युले वगैरे बऱ्यापैकी. त्यानंतर मी जी ट्रेनिंग घेतली ती ऑनलाईन घेतली, कारण मी Nashikला आहे, आपलं सेंटर औरंगाबादला असतं त्याच्यामुळे. पण मला ऑनलाईन मध्ये ट्रेनिंग घेऊन सुद्धा छान एक्सपिरियन्स आला आणि या एक दोन म्हणजे लेक्चरमध्येच किंवा लेसनमध्येच बऱ्यापैकी मला कळायला लागलं, जमायला लागलं अबॅकस. आपल्या अबॅकसचे जे फॉर्म्युले वगैरे आहेत ते खूप इझी आहे, मुलांना पटकन डोक्यात शिरतात. त्याचं ते हँडलिंग आहे, मुलं जे यूज करतात सम्समध्ये ते त्यांना पटकन समजतं. दुसरी गोष्ट म्हणजे मुलांचे जे ब्रेन जिम ऍक्टिव्हिटी आपण घेतो त्या ब्रेन जिम ऍक्टिव्हिटीमुळे मुलांचं बाकीच्या left hand writing, right hand writing, numbers counting किंवा टाइम लिमिट्समध्ये पेपर सॉल्व्हिंग या गोष्टींमुळे त्यांची सगळ्या सगळ्या परीने एक आपण म्हणतो की प्रगती होत चालली आहे. दशमाने मॅडमशी माझं फर्स्ट टाइम जेव्हा कॉलवर बोलणं झालं तेव्हापासून आजपर्यंत त्यांनी प्रत्येक गोष्टी मला त्यांनी कॉपरेट केलेलं आहे. कंपनीकडनं जे आम्हाला प्रोव्हाइड केले जातात रायटिंग मटेरियल्स म्हणा किंवा मुलांसाठी अबॅकसचे जे ॲपरेटस आहे, बॅग्स आहेत, ते चांगल्या क्वालिटीचे आहेत. मुलांना ते यूज करायला पण इझी जातात. त्यानंतर मॅडमने आमच्यासारख्याला जी हेल्प केली प्रत्येक ठिकाणी. आता जसं माझं सेंटर सुरू होऊन कमी दिवस झालेले आहेत, पण मग प्रत्येक वेळेस मला प्रत्येक जेव्हा कॉल करते तेव्हा मॅडमचा गायडन्स हा खूप महत्वाचा असतो आणि मॅडम त्या करतात पण त्या पद्धतीने आणि आपले जे जे डाऊट्स असतात ते बऱ्यापैकी ते क्लिअर करण्याचा प्रयत्न करतात. आणि ऑनलाईन ट्रेनिंगमध्ये पण मॅमने काही आपण विचारल्यानंतर बऱ्यापैकी त्या प्रश्नाचं समाधान होईपर्यंत एक्सप्लेनेशन केलं जातं. Thank you.